श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत या सणाला स्त्रियांच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मकर संक्रांत कशावर बसली आहे, कुठल्या दिशेला जात आहे, वाहन व वस्त्र कोणते, काय दान द्यावे, कोणती कामे वर्ज्य करावी याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर या दृष्टीने व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग आपण आता मकर संक्रांतीविषयी माहिती पाहू. संक्रांतीचे फल रविवारी 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तरात्री 2 वाजून 42 मिनिटांनी सूर्याचा धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार संक्रांत ही 15 जानेवारीला सोमवारी साजरी होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सकाळी 7 वाजून 17 मिनिटे सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे संपूर्ण दिवस हा शुभ आहे. तसे पाहिले तर दर महिन्याला संक्रांत असते. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यास संक्रांत म्हणतात. त्यामुळे 12 महिने 12 राशी. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव हे धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करता व पंचांगानुसार या दिवसापासूनच सूर्यदेवाचे उत्तरायण देखील सुरू होते. या सणाला खूप धार्मिक महत्त्व देखील आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने सुद्धा खूप पुण्य मिळते. गंगा स्नान केल्याने, दानधर्म केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. ज्यांना नदीवर जाऊन स्नान करणे शक्य नाही त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकून आंघोळ करावी. यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे आणि हातात शस्त्र म्हणून भाला घेतलेला आहे. वाहन घोडा आहे आणि उपवाहन हे सिंह आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे व बसलेले आहे. वासाकरिता हातात दुर्वा घेतलेले आहे. जातीने ब्राह्मण आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्येकडे पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. त्याचप्रमाणे वाहन घोडा व उपवाहन हे पंचांगानुसार सिंह आहे असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढेल. त्याचप्रमाणे इतर देशांशी संबंध हे दृढ होतील. अन्नधान्यही वाढणार आहे व महागाईही नियंत्रणात राहील. तर संक्रांतीच्या पूर्वकाळामध्ये कोणते दान द्यायचे ते आता आपण पाहू. तर नवे भांडे, गाईला घास, तीळ, गूळ, वस्त्र या वस्तूंचे आपल्याला दान करायचे आहे. तीळ, गूळ व कपडे दान केल्याने अशुभ ग्रहाचा अशुभ प्रभाव हा कमी होत असतो. आता आपण पूर्वकाळामध्ये कोणती कामं वर्ज्य करायचे आहे ते बघू. तर आपल्याला संक्रांत काळामध्ये दात घासणे, गवत कापणे, झाडे कापणे, कठोर बोलणे, गाई व म्हशीची धार काढणे ही कामे आपल्याला शक्यतो टाळायची आहे.
पौष महिन्यात सूर्यदेवाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ व लाल चंदन अर्पण करावे. त्यामुळे शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो, मान व पद वाढते. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.